आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श औद्योगिक प्रशिक्षण संस्था VITA येथे नुकताच यझाकी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड पुणे या नामांकित कंपनीचा प्लेसमेंट ड्राईव्ह यशस्वीपणे पार पडलाय. या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये संस्थेतील व इतर शासकीय I T आयमधील एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला आहे. त्यापैकी नव्वद विद्यार्थ्यांची निवड करून कंपनीने त्यांना ऑफर लेटर प्रदान केले. हा प्लेसमेंट ड्राईव्ह आदर्श आय टी आयचे प्राचार्य V M Shinde, training placement विभागाचे प्रमुख प्राध्यापक डी के जाधव, सदस्य प्राध्यापक एस एम खिलारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना उत्तम संधी उपलब्ध झाली आणि त्यांनी ही संधी यशस्वीपणे साध्य केले. या ड्राईव्हमुळे विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रात करिअर सुरू करण्याची संधी मिळाली. आदर्श आय टी आय विटा नेहमीच विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासावर आणि रोजगार संधींवर भर देत आहे. या प्लेसमेंट ड्राईव्हने संस्थेच्या उत्कृष्ट प्रशिक्षणाचा आणि समर्पित मार्गदर्शनाचा प्रत्यय दिलाय. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे आणि I T आयच्या संपूर्ण टीमचे संस्थेचे संस्थापक सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी कौतुक करून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेत. यझाकी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील आघाडीची कंपनी असून या प्लेसमेंट ड्राईव्हमुळे विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाकता आलंय. त्यामुळे संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन करून या पुढील काळात सुद्धा अशा नामांकित कंपनीत आदर्शचे व परिसरातील विद्यार्थी जावेत यासाठी प्रयत्नशील राहावे असे मत त्यांनी व्यक्त केले. या ड्राईव्हकरिता यझाकी कंपनीचे assistant general manager Mahesh Jadhav, executive Sumit Chinchalkar उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जे ए जाधव यांनी केले, तर आभार प्राध्यापक व्ही एम शिंदे यांनी मानलेत. Laxman Patil, seven star news, Islampur.